मुलांना कितीदा सांगून सुद्धा मुलं मोबाईल सोडत नाही, अभ्यासाकडे लक्ष नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, संवाद साधताना अडचण येते. तुम्ही जागरूक पालक आहात, तुम्ही मुलांसाठी सगळ्या गोष्टी करायला तयार आहात, परंतु मुलं ऐकत नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मुलांना पालक म्हणून आपण सर्व भौतिक सुविधा द्यायला तयार आहोत. मुलांना चांगले कपडे, चांगलं खाणं, चांगली पुस्तकं, चांगली शाळा. परंतु प्रश्न असा आहे की हे सगळं देऊन सुद्धा पालकांच्या पदरात काय पडतं? पालकांना ज्या पद्धतीने मुलांचं संगोपन करणं योग्य वाटतं ते पालक करतायत, परंतु मुलं तशी घडतायत का? हा खरा आजच्या समाजाचा प्रश्न आहे. हा विषय मांडताना मला सुरुवातीला ज्या काही गोष्टी किंवा जी काही माझी वैयक्तिक निरीक्षण आहेत पालक म्हणून ते तुमच्याशी शेअर करावीशी वाटतात. पहिली गोष्ट म्हणजे आपण साधारणतः आपला काळ मुलांना सतत सांगत असतो की बुवा आम्ही कसं घडलो, आम्ही कसं वागत होतो, आमच्या वेळेस काही सुविधा नव्हत्या आणि आता तुम्हाला आम्ही हे सर्व देतोय तरी पण तुम्ही त्या ताकदीची प्रगती करत नाहीये, तसे घडत नाहीये. आता प्रश्न असा आहे की हे सगळं ज्या निरागसतेने व्हायला पाहिजे, हा संवाद ज्या ह्या हृदयाशी त्या हृदयी होणं अपेक्षित आहे तो तसा होत नाही. एक प्रकारे मूल तुमच्या कस्टडीत असतं. अल्पवयीन जोपर्यंत मूल असतं, जे जोपर्यंत ते संज्ञान होत नाही तोपर्यंत पालकांचा त्याच्यावर हक्क शंभर टक्के असणार, परंतु त्याच्यावर आपला हक्क निरागसतेचा असावा, बाल संगोपनाचा असावा. आपण त्याचे मालक व्हायचा प्रयत्न करतो. मुलांचे पालक होणं गरजेचं असताना जर मालक व्हायचा प्रयत्न झाला तर मुलं तुमचं बोलणं सिरियस घेत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि आज दुर्दैवाने आपल्या अवतीभोवती तेच चित्र दिसतं. आता प्रश्न असा आहे की मोबाईलचा मी आधी उल्लेख केला की मोबाईल मुलांचा प्रचंड मोठा शत्रू झालाय. पालकांपुढे प्रश्न आहे की पालक दोन सेकंद साधे टॉयलेटमध्ये जरी गेले तर दोन मिनिटात मूल मोबाईल घेतं. ही इतकी मोबाईलची ओढ, इतकी मोबाईलची क्रेज, इतकी मोबाईल विषयीची जी काही म्हणता येईल त्याला की आकर्षण, अट्रॅक्शन, हे सगळं अभ्यासाच्या बाबतीत नाही किंवा बाकी कुठल्याच बाबतीत नाही, आवडीच्या कोणत्या गोष्टींकडे मुलांचं लक्ष नाही, असं का घडतं? या प्रश्नाचं उत्तर आधी पालकांकडून मिळायला पाहिजे. मी अत्यंत जबाबदारीने सांगतो, मी स्वतः पालक आहे. ज्या गोष्टी मुलांनी करणं अपेक्षित आहे ना, आधी त्या पालकांनी कराव्या लागतील. मुद्दा असा आहे की आपण जर समजा स्वतः तासन तास मोबाईल पाहणार असाल आणि मुलाला सांगणार असाल की तू अभ्यास कर, मुलगा समोर अभ्यास करतोय आणि तुम्ही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर चॅटिंग करताय, स्क्रोलिंग करताय, अशा पिरियडमध्ये मुलं तुमचं अनुकरण करत असतात. मुलं एक अनुकरण त्यांचं वय ते असतं का, त्यांच्या समोर जे घडतंय, मोठे जे करतात ना ते पटकन ते ऍक्सेप्ट करतात आणि त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करतात. आता जर आई वडील मोबाईल पाहणार असतील आणि मुलाला सांगणार असतील तर तू मोबाईल पाहू नको, हे होणे नाही.
मित्रांनो, त्यासाठी आधी तुम्हाला मोबाईल फ्री आयुष्य ज्याला म्हणता येईल किंवा मोबाईल फ्री आवर्स हे घरात निर्माण करावे लागतील. ते जर निर्माण केले तरच मुलं मोबाईल पासून दूर जाऊ शकतील. आता ही एकच गोष्ट झाली. असं समजा तुम्ही मोबाईल पाहायचं बंद केला आणि ऑलरेडी मुलांना मोबाईलचं अट्रॅक्शन प्रचंड वाढलेलं आहे, बदल होणार नाही. त्यासाठी तुम्हाला ज्या पायऱ्या आहेत या बालसंगोपनाचं जे काही चॅलेंज आपल्या अवतीभोवती निर्माण झालंय ते स्वीकारण्यासाठी पहिल्यांदा समजा तुम्हाला मोबाईल पाहणं कंट्रोल करावं लागेल. त्याचबरोबर मग मोबाईल नाही पाहायचं, अभ्यास करून झाला, होमवर्क करून झाला, दप्तर भरून झालं, उद्याची शाळेची तयारी करून झाली, मग पुढं काय? ह्या मुलांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर चार भिंतीच्या आतले जे छोटे छोटे खेळ आहेत ते मुलांबरोबर तुम्ही खेळलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं की आपल्या काळामध्ये दूरदर्शन एकमेव होतं, बाकीचे खाजगी चॅनल नंतर आले. म्हणजे टीव्हीचा ऍक्सेस बऱ्यापैकी फार कमी होता, ग्रामीण भागात तर तो नव्हताच. पण त्या पिरियडमध्ये मुलं काय करायची, मुलं खेळायची, वेगवेगळे छंद जोपासायची, नाचायची, गायची, खेळायची, वाद्य वाजवायची, वेगवेगळ्या मातीच्या वस्तू बनवायची. हे सगळं कुठे आहे? निरागस बालपणामध्ये आजच्या मुलांचे हे सगळं कुठे आहे? हे सगळं नसेल तर मुलं घडणार कशी? त्यासाठी जाणीवपूर्वक मुलांना हे छंद जोपासायला आपण लावले पाहिजे. मुलांना हे छंद जोपासायला लावण्यासाठी, मुलांना त्याची गोडी निर्माण होण्यासाठी आधी मुलांबरोबर तुम्हाला तो छंद स्वतः त्याच्यामध्ये जावं लागेल, तुम्हाला मुलांबरोबर खेळावं लागेल, मुलांबरोबर चित्र काढावे लागतील, मुलांबरोबर मातीची भांडी बनवावी लागेल, मुलांना खेळायला ग्राउंडवर घेऊन जावं लागेल. हे जर सगळं केलं तरच मुलं छंद, मुलांचं छंदांविषयीचं प्रेम वाढू शकतं. आणि मग जर छंदांविषयी गोडी वाटली का बघ मला चांगलं खेळता येतं, हे जेव्हा मुलाला कळेल ना तो आपोआप मोबाईल पासून तुटला जाईल. मला चांगलं लिहिता येतं, मला चांगलं गाता येतं, हे जेव्हा मुलांना कळेल ना त्यावेळेस तो म्हणेल नाही मला ह्याच्यात करिअर करायचंय, स्वतःला सिद्ध करायचंय. ही गोडी लागण्यासाठी आपल्याला मुलांना ते आपलं असं झालंय सगळ्यांचं पालक म्हणून की साखर गोड आहे, साखर गोड आहे, आपण सारखं हॅमर करतो, पण ती साखरेची चव मुलांना देतो का? छंद मुलांसाठी चांगले आहेत, तुम्ही छंद जोपासले पाहिजे, खेळले पाहिजे, बागडले पाहिजे. अरे पण त्यांना ग्राउंडवर नेतो का तुम्ही? ग्राउंडवर आपण जातो का? मुलांबरोबर खेळतो का? हे सगळं आपल्याला वेळ काढून करावं लागेल. हे जर वेळ काढून केलं नाही तर मुलं बदलले नाही. आपल्या काळामध्ये ना एक मूल्य शिक्षण नावाचा विषय पण बऱ्यापैकी काही मुलांच्या अभ्यासक्रमात तो आला होता, परंतु न येताना सुद्धा आज मूल्य शिक्षण जाणीवपूर्वक शिकवायची आणि रुजवायची गरज आहे. मूल्य शिक्षण म्हणजे कसं की आपल्याला अपेक्षा असते मुलांनी खरं बोलावं, मुलांनी चांगले कपडे घालावे, वैयक्तिक आरोग्याच्या सवयी पाळाव्या, हे मूल्य शिक्षण आहे. पण हे मूल्य शिक्षण आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलं का? अजिबात नाही. आपल्या आईवडिलांच्या आचरणात वर्तणुकीत मूल्य शिक्षण होतं, त्यांच्याकडे तेवढा वेळच नव्हता ना. दोन वेळेच्या अन्नाची भ्रांत, कुटुंब चालवायची भ्रांत, आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते जेव्हा मुलाची बापाची भेट आठ आठ वर आठ आठ दिवस होत नव्हती हो, तेव्हा असे काही आई वडील ड्रायव्हर असायचे, काही दुसरीकडे दुसऱ्या ठिकाणी जॉबला जायचे. मग अशा वेळेस अशा पिरियडमध्ये बाप पाच मिनिटं भेटायचा, पण पाच मिनिटं बाप जो संवाद साधायचा ना, त्या संवादाने मुलांचं जडणघडण विशेषतः त्याच्यावर जो विचार आणि संस्काराचा जो ठेवा रुजवायचा असतो ते घडायचं. मग आता हे सगळं भूमिका पालकांनी पार पाडण्यासाठी आज आज पालक तसे वागतायत का? पालक तसे वागायला तयार नाही, मग मुलं घडणार कशी? यासाठी ज्या छोट्या छोट्या सवयी आहे, तुम्हाला आधी चांगले कपडे घालावे लागतील, तुम्हाला वैयक्तिक आरोग्याच्या सवयी पाळाव्या लागतील. तुम्ही मुलांसमोर सिगरेट वाढायचं आणि व्यसनाधीनता चांगली नाही म्हणायची, हे होणे नाही. म्हणजे थोडक्यात आधी मुलं बदलण्यासाठी आधी पालकांना बदलणं गरजेचं आहे, तरच मूल्य शिक्षण रुजवू शकेल. आता दूध, तूप आणि शिरा हे तिन्ही पदार्थ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या वाक्य किंवा ही शब्द सोपी किंवा तुमच्या पालक म्हणून तुमच्या डिक्शनरीत राहण्यासाठी एक छानसं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आता त्याच्यामधलं सुरुवातीला दूध घेऊया आपण. दूध शब्दाची फोड द घेतला सुरुवातीला तर आपण सतत दूषण देत राहतो मुलांना, तुला हे जमत नाही, तुला ते जमत नाही. जाणीवपूर्वक सांगतो, या गोष्टी टाळा, मुलांना दूषण देऊ नका. जेव्हा तुम्ही मुलांना दूषण देता ना त्यावेळेस मुलांचा कॉन्फिडन्स कमी होतो. त्याच्यामधलं द झाल्यानंतर ध, आपण मुलांना धमकी देतो, तू जर नापास झाला ना तुझी काही खैर नाही. हे धमकी द्यायचं टाळा. हे धमकी दिल्यानी ना की मुलांचा जी काही मुलांमध्ये एक भीती क्रिएट होती आणि भीती क्रिएट झाली का जो मुलगा साठ टक्के पाडणार असतो ना तो पन्नास टक्केवर येतो. जो मुलगा सत्तर टक्के त्याला मिळणार असतात ना तो त्या दडपणाखाली येतो का वडील काय म्हणन, आई काय म्हणन, आणि मग त्या भीतीपोटी त्याचा जो परफॉर्मन्स आहे परीक्षेत असन, खेळात असन, जगण्यात असन, वागण्यात असन, तो परफॉर्मन्स तो शंभर टक्के देऊ शकत नाही. आता तूप, आपल्या तूप मधला तूप पहिल्यांदी तूप म्हणजे त्याच्यात आपण काय करतो, त जर आपण पहिल्यांदा घेतला तर तुलना करतो, हा किती हुशार आहे, ती किती हुशार आहे, बघ तुझा मित्र, बघ तुझी मैत्रीण. तुलना कशाला करता? प्रत्येक मूल हे स्पेशल आहे, या निसर्गाने त्याला स्पेशल बनवलं आहे. तुमच्या मुलाला एखादी गोष्ट येत नसन, एखाद्या मुलाला ती गोष्ट जास्त येत असन, पण तुमच्या मुलाला जे येतं ते तुम्ही तपासलं का? किंवा त्याचे आनंद, त्याची गोडी, त्याची आवड कशात आहे हे तपासलं का? तुलना करण्याआधी तुमच्या मुलामध्ये स्पेशल काय आहे ते आधी शोधा. तूप मधला प, आता काय होतं माहिती का, आधी मी सांगितलं की मूल आपल्या कस्टडीत असतं, पालक म्हणून ती आपली आपला अधिकार आहे, परंतु पालक म्हणून आपण त्याच्यावर आहे ना काय करतो की त्याच्यावर बॉसिंग करतो, त्याच्यावर पालकत्वाचं मी करतोय तुझ्यासाठी एवढं, मी तुझ्यासाठी या सगळ्या गोष्टी करतोय, एक प्रकारे त्याच्यात गिव्ह आणि टेकचा संवाद आणतो किंवा ते नातं आणतो. देणं आणि घेणं ही गोष्ट असूच शकत नाही. आई असू द्या, वडील असू द्या, या नात्यामध्ये गिव्ह अँड टेकचा जी काही गोष्ट आहे ती असू शकत नाही. पालकत्व तुम्ही गाजवू नका त्यांच्यावर. आता तिसरा जो शब्द आहे शिरा, की आपण श मधला शिऱ्यामधला श पहिल्यांदा घेऊया. आपण मुलांपुढं किंवा मुलांना शिव्या देतो, मुलांना अपशब्द वापरतो, मुलगा चुकला म्हणजे शिव्या देणे, अपशब्द वापरणं, यामुळं मुलांमधला निरागसता संपत जाते आणि मुलं कोडगे होत जातात. मुलं ज्यावेळेस अशा शिव्या मुलांच्या कानावर पडतात ना की मुलं त्या सार्वजनिक जीवनात त्या पद्धतीने त्यांच्या तोंडातून ते अपशब्द यायला लागतात. आणि मग असं ज्यावेळेस वर्गामध्ये होतं, सार्वजनिक ठिकाणी होतं आणि मग वडिलांना फोन येतो, वडिलांकडे तक्रार येते शाळेची आणि मग वडील काय करतात की परत मुलाला हाणतात, मारहाण करतात. पण वडील स्वतः शिव्या देतात, वडील स्वतः करेक्शन करणार नाही आणि मुलाकडून करेक्शनची अपेक्षा करणार. हे प्रॅक्टिकली होणे नाही. आता रा म्हणजे आपण रागवतो, शिरामधला शेवटचा जो वर आहे रा, आपण रागवतो. छोटी गोष्ट झाली की मुलांवर रागवायचं. रागवा एका स्टेज पर्यंत रागवणं पण गरजेचं आहे, परंतु ते रागवताना त्याचं काहीतरी लिमिट असावं की आपला संताप अनावर होतो आणि शिक्षक मारहाण करतात, पालक मारहाण करतात. हे रागवणं हे अत्यंत घातक आहे मुलांवर, कारण मुलांचं मन हे निरागस असतं आणि ह्या निरागस मनावर अशा प्रकारचे आघात झाले का ते मूल भीतीखाली, एक धक्क्याखाली दबलं जातं आणि त्याच्यामधलं जे काही जगण्याचं एक फ्लुएंटलीपणा असतो, एक निरागसता असते, ती कुठेतरी संपून जाते. म्हणून हे दूध तूप शिरा हे डोळस पालकत्वासाठी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता सगळ्यात महत्वाचं चॅलेंज सांगतो. तुम्ही म्हणशाल की हे सगळे तुम्ही चॅलेंजेसच सांगितले, हे सगळं प्रॅक्टिकली करायचं म्हटल्यावर वेळ द्यावा लागतो. वेळ द्यायचा म्हटल्यानंतर आपलाच मोबाईल सुटला पाहिजे, आपणच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पासून ऑफलाईन झालो पाहिजे आणि ते न होता हे सगळं करणं शक्य नाही. विशेषतः पालकांची, माझ्यासह सगळ्यांची अशी एक सवय झालेली आहे किंवा अशी एक मानसिकता झालेली आहे, शाळेला फी दिली ना की शाळेनी त्या आठ तासामध्ये मुलाला पार एपीजे अब्दुल कलामांसारखे घडवलं पाहिजे. मला सांगा, जगातली कुठली शाळा मुलांना शिव्या द्यायची शिकवती का हो? कुठली शाळा अपशब्द वापरायची शिकवती का? तरी पण मुलं शिव्या का देतात? असा प्रश्न पालक म्हणून तुम्हाला कधी पडला का? मित्रांनो, प्रश्न असा आहे की कुठलीच शाळा अपशब्द वापरायची, शिव्या द्यायचं शिकवत नाही. मुलं शाळेत राहतात आठ तास चोवीस तासातले, बाकीचे साधारणतः सोळा तास मुलं तुमच्या कस्टडीमध्ये आहे. सोळा तास मुलं तुमच्या कस्टडीमध्ये सगळं अनुकरण तुमचं करत असतात. तुम्ही शिव्या देता आणि शिक्षण व्यवस्थेला, शिक्षकांना आपण द्वेष देणार असेल तर मुलं चुकीचं वागणं थांबणार नाही. त्यामुळे हे वास्तव स्वीकारा. आणि आता सगळ्यात महत्वाचं चॅलेंज, चॅलेंज चॅलेंज सगळे चॅलेंजेस सांगतो मी पालकत्वाविषयी, तर त्याहीपेक्षा मोठं चॅलेंज सांगतो. आज समाजाची वास्तव परिस्थिती अशी आहे, तुम्ही दोन मिनिटं सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म ओपन केला, दैनिक ओपन केलं, एखादी वेबसाईट ओपन केली, न्यूज चॅनल ओपन केला, टीव्हीचा रिमोट ऑन केला, सगळीकडं क्राईमच्या बातम्या प्रचंड आहे, विशेषतः मुलांच्या अत्याचाराच्या, मुलांच्या छेडछाडीच्या, मुलांच्या शोषणाच्या. आणि मग कुठेतरी असं वाचलं का आपल्या काळजाचा ठोका चुकतो, आपलं मुलगा कुठेतरी स्कूल बसमध्ये आहे, घाईघाई फोन करावा असं वाटतो, आपलं मूल, आपली मुलगी सुरक्षित आहे का, आपल्याला ती काळजी वाटायला लागते.
हेच सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आपण ज्यावेळेस लहानसं मोठं झालो त्यावेळेस सामाजिक सुरक्षा किंवा समाजाची एकूण जी मेंटॅलिटी काय आहे किंवा समाज एकंदरीत समाजाची जी मानसिकता आहे ती प्रचंड सकारात्मक, प्रचंड चांगली आणि प्रचंड त्याला काय म्हणता येईल आपल्याला की एक खरेपणाची होती. आज दोन मिनिटं आईच्या कुशीतून मुलगा बाजूला झाला तर तो चोरीला जाण्याची भीती असते, त्याला कोणीतरी चॉकलेट देऊन त्याच्या विषयी काहीतरी चुकीचं घडू शकतं. एकूणच सामाजिक वातावरण अत्यंत भयानक, दूषित आणि माणुसकीला काळीमा फासणारं झालं आहे. अशा वातावरणामध्ये तुम्हाला तुमचं मूल घडवायचं आहे आणि जर समजा ते घडवताना तुम्हीच जर बिघडलेलं असाल तर मुलगा मुलगा मुलगी घडू शकत नाही. त्यासाठी आधी तुम्ही घडलं पाहिजे तरच मुलं घडू शकतील. म्हणजे ही सगळी प्रक्रिया डिपेंड ऑन पालक आहे. पालक सुधारले, पालक जागृत असले तर मुलं त्या पद्धतीने घडतील. शिक्षण व्यवस्था, शाळा यांना दोष देऊन उपयोग नाही. आपण स्वतः घडलं ना तर आपलं स्वतःचं मूल घडू शकेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट, नागरिक म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी तयार द्यायला तयार असता. आपल्या देशाप्रती समर्पण, सैनिकांनी समजा एखादं मोठं योगदान दिलं तर आपण त्यांना समर्पणासाठी सॅल्यूट मारतो, वेगवेगळे कार्यक्रम घेतो. देश म्हणून ज्या ज्या गोष्टी आपल्या सार्वजनिक जीवनात, वैयक्तिक जीवनात करणं शक्य असतं त्या करायचा आपण प्रयत्न करतो. हे सगळं करा, पण त्याबरोबरीने एक मूल चांगलं घडवणं म्हणजे ना एक देशाचा नागरिक, एक देशाचं भविष्य. अजून दहा वर्षांनी, अजून वीस वर्षांनी तुमचा मुलगा ज्यावेळेस सध्या होणार आहे आणि या देशाचा नागरिक होणार आहे त्यावेळेस तो देश उभा राहणार आहे. म्हणून प्रत्येक मूल जर घडवलं ना तर आजपासून आज जी नकारात्मकता, आज जो चुकीच्या गोष्टी समाजामध्ये आहेत किंवा आज जे समाजामध्ये घडतंय ना ते जर थांबवायचं असेल तर आत्ता या क्षणापासून काम केलं ना तर पुढचं भवितव्य उज्ज्वल राहील. आणि हे सगळं करण्यासाठी आधी तुम्ही जागरूक पालक पाहिजे, तरच निरागस बालपण आनंदी होऊ शकेल.